नमस्कार मित्रांनो, मी अमोलकुमार दुतंडे. आता फुलाची स्टेज चांगली आहे आणि या स्प्रेमध्ये आपण बायोस्टिम्युलंट कोरोमंडल कंपनीचं जे बायोस्टिम्युलंट आहे फंटॅक हे घेतलेलं आहे. अतिउत्तम प्रकारचं जैवसंजीवक आहे आणि उत्तम त्याचे रिझल्ट तुम्हाला दिसतात. तर आता या बायोस्टिम्युलंट त्याच्यानंतर टेबुकोनाझोल प्लस कॅप्टन नावाचं स्पर्श आणि आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे सोबत आणि <clears throat> micronutrient घेतलेलं आहे, ज्यामध्ये 6 प्रकारचे मायक्रो एलिमेंट असतात, जे पिकावर असलेल्या काही अन्नद्रव्याची कमतरता असली तर ती त्यामध्ये भरून निघते. तर असं सध्या आता ह्या क्रॉपची स्टेज आहे. हा दुसरी फवारणी आहे. थोडी 4-5 दिवस उशीर झाला कामाच्या व्यस्ततेमुळे, त्यामुळं <clears throat> हा दुसरा स्प्रे अत्यंत महत्त्वाचा आहे. अत्यंत हे महत्त्वाची तुरीची फ्लॉवरिंग आणि पुढे वादी अवस्था येण्याची स्टेज राहील. सध्या कळी टू फ्लॉवरिंग स्टेज आहे. आपण बघू शकता, आपण आधीच्या स्प्रेमध्ये झिंक वापरलं होतं आणि विद्युत नावाचं आपण जे वाढ नियंत्रक जे पॅक्लाबुट्रोझोल वापरलं होतं, त्यामुळं हाईट थांबली आणि तुरीला ब्रांचेस ह्या वाढून आता त्याला फ्लॉवरिंग चांगली झालेली आहे. तर हे त्या स्प्रेमध्ये थोडासा चांगला हा फायदा दिसत आहे आता. आणि येणाऱ्या हा जो चालू स्प्रे आहे आता याच्यामध्ये आपण दुसरा स्प्रे हा जवळपास 15 ते 17 दिवसानंतर येत आहे. सध्या कुठलेही आपण अळीचा प्रादुर्भाव नाही आहे, म्हणजे वातावरण चांगलं आहे, पोषक आहे, थंडी आहे वातावरणामध्ये मध्यम आणि पुढेसुद्धा वातावरण तुरीसाठी सध्या चांगलं आहे. कुठलंही धुवारी किंवा पावसाचं चित्र नाही आहे अवकाळीचं, त्यामुळे पाऊस नाही म्हणजे धुवारी संकट येणार नाही. थोडीफार हलकीशी धुवारी पडत असते, मात्र ते चिंताजनक राहणार नाही वातावरण येणाऱ्या दिवसामध्ये. संपूर्ण नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी चांगला जाणार. तूर उत्पादक असो किंवा इतर जे पिकं असतील त्यांना जो भीती असते धुवारीची ते राहणार नाही. थंडीचं प्रमाण मध्यम म्हणजे जवळपास 16, 17, 18, 19 मिनिमम टेम्परेचर हे असं राहणार, जे तुमच्या पिकासाठी चांगलं पोषक वातावरण आहे येणाऱ्या दिवसात. तर मित्रांनो बघा, आता या प्लॉटमध्ये आपण जो सेकंड स्प्रे आहे याच्यामध्ये कोरोमंडल कंपनीचं फंटॅक बायोस्टिम्युलंट घेणार आहे. थोडंसं लेट झालं आहे आपण एक 5 दिवसाने, पण आता ह्या स्टेजवरसुद्धा आपण ते मारून चांगली जोरात फ्लॉवरिंग स्टेज येणार आणि फ्लॉवरिंग टू जी वादी अवस्था असते, शेंगा लागण्याची अवस्था असते, ही फास्ट होणार आणि अन्नद्रव्य अपटेक करण्याची क्षमता त्याची जमिनीतून वाढणार. आणि झाडामध्ये क्लोरोफिल वाढते, अनेक प्रकारचे अमिनो ॲसिड त्याच्यामध्ये असतात, म्हणूनच ते महाग आहे. जवळपास 1950 ते 2000 रुपये लिटर ते अकोलाला मिळते. इतर ठिकाणी ते महाग विकल्या जाते, 600 रुपये पावपर्यंत विकल्या जाते. आणि जर एक मोठ्या आपण जिल्हास्तरावर जर विकत आणलं तर ते एक चांगल्या भावात मिळते आपल्याला. तर आपण कुठून घ्यायचं ते आपण आपले ठरवलं पाहिजे, कारण शेतकऱ्यांसाठी 400-500 रुपये खूप वाचवणे म्हणजे, कारण अकोल्यातून मी फंटॅक घेतलं ते 1950 रुपये लिटर मला मिळालं. आणि तेच जर इतर कुठे ठिकाणी घेतलंच तर तालुक्याच्या किंवा आपल्या लोकल ठिकाणी घेतलं तर ते तुम्हाला 600 रुपये पाव विकतात, छोटा पॅक दाखवून विकतात, कारण ते त्यांना जास्त त्याची प्राईस मिळाली पाहिजे म्हणून. तर शेतकऱ्यांनी ह्या गोष्टी समजून घ्याव्या, आपण कुठून वस्तू घ्यायची, काय घ्यायची, आणि काही वस्तू आपण आणूनच ठेवल्या पाहिजेत, कारण बायोस्टिम्युलंट तुम्हाला ज्या चांगल्या कंपनीचं आवडत असेल ते आपण आधीच आणून ठेवलं पाहिजे घरी, त्याचा वापर केला पाहिजे मित्रांनो. तर ह्या स्प्रेमध्ये आपण कोरोमंडल कंपनीचं फंटॅक घेतलं, जे 20 ml पंपाला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आता येणाऱ्या दिवसामध्ये या तुरीचा एकदम कायापालट झालेला दिसेल, कारण खूप उत्तम प्रतीचं जैव संजीवक आहे, खूप चांगलं काम करते. त्यानंतर झाडाची प्रतिकारशक्ता, तापमान कमी जास्त असणे याच्यासाठी सुद्धा ते त्याला झाडाला <clears throat> एक संजीवक म्हणून काम करते मित्रांनो. तर मित्रांनो, आपण हे प्रोडक्ट नेहमी वापरतो, अनुभव आहे, मात्र आपण कोणालाही शिफारस करत नाही आपण फवारणी करावी म्हणून. कॉन्टॅक्ट, त्यानंतर स्पर्शीय आणि आंतरस्पर्शीय म्हणजे कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक बुरशीनाशक आहे, टेबुकोनाझोल प्लस कॅप्टन बुरशीनाशक घेतलेलं आहे आपण जवळपास 40-50 ml पंपाला. आणि त्यानंतर मायक्रोन्यूट्रिएंट जे 6 एलिमेंट असतात, micro element, boron, zinc, molybdenum, ferrous, म्हणजे असे 6 प्रकारचे जे हे असतात ते आपण यामध्ये याच्याकरता घेतले आहेत की त्या झाडामध्ये असलेली कमतरता, जसं आपण तुम्ही बघता की झाडाला हे अशी पिवळी पानं असतात, झाडं उत्तरार्धात असते, आता त्याचा उत्तरार्ध पिकाचा येणार आहे, त्यामुळं काही पानं पिवळी पडतात, काही त्याच्यावर अन्नद्रव्याची कमतरता त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येते, तर ते मायक्रो न्यूट्रिएंटनं भरून निघते. तर अशी एकंदरीत सध्या आता ही आपल्या पिकाची परिस्थिती आहे मित्रांनो. तर मायक्रोन्यूट्रिएंट ह्या त्याकरता आहे की जे अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्याकरता घेतलेलं असते आणि उत्तरार्धात पीक असल्यामुळे नक्कीच अन्नद्रव्याची कमतरता कमी जास्त राहत असते. तर त्यानंतर इमामेक्टिन घेतलं आहे. सध्या अळीचा प्रादुर्भाव नसल्यामुळं कुठलीही विशेष कीड तुरीवर नाही आहे, त्यामुळं फक्त इमामेक्टिन घेतलेलं आहे आणि एक स्टिकर घेतलेला आहे. जवळपास एकरी 700 रुपये या कीटकनाशक आणि संजीवकाचा खर्च या स्प्रेमध्ये आहे, कारण महत्त्वाचा स्टेप आहे. त्यामुळं फंटॅकमुळं थोडंसं आपला जो स्प्रे आहे तो महाग होतो. मात्र काही विषय नाही मित्रांनो, कारण कसं आहे, शेवटी खर्च जर थोडाफार आपण केला तर त्याचा उत्पन्नात भर पडते, चांगलं उत्पादन होते आणि आपला झालेला खर्च भरून निघतो. तर असं हे सध्या क्रॉप आहे मित्रांनो. हा अत्यंत महत्त्वाची स्टेज आहे फ्लॉवरिंग आणि फ्लॉवरिंग टू वादी अवस्था <clears throat> येणे. तर या स्टेजला अत्यंत नियोजनबद्ध आपला स्प्रे आपण केला पाहिजे, वेळेवर स्प्रे केले पाहिजेत, कारण सेन्सिटिव्ह पीक आहे तूर आणि हरभरासुद्धा. तर तुरीच्या पिकाला वेळेवर अत्यंत फवारणी हे काटेकोर पद्धतीने झालीच पाहिजे, त्या नाहीतर मग तुम्हाला अळी पडते, बुरशीचे प्रादुर्भाव येत असतात किंवा धुकी धुई धुकं पडलं तर बुरशी येते, तर तुम्हाला त्याचा फटका बसू शकतो. त्यामुळं आपण तुरीवर पिकावर लक्ष ठेवलंच पाहिजे. मित्रांनो, आपणास <clears throat> या तुरीच्या प्लॉटमधून एक थोडक्यात माहिती द्यायची आहे की बाजारभाव मागील वर्षीचं चित्र काय होतं, का भाव 12,000 13,000पर्यंत पोहोचले आणि येणाऱ्या वर्षामध्ये बाजारस्थिती काय राहू शकते. बरेच शेतकरी आपण सांगितल्यावर सुद्धा त्यांनी 12,000 तूर 12,500 विकली नाही, दिवाळीपर्यंतसुद्धा थांबलेले आहेत. त्यांना आपण सांगितलं होतं की पेरणीनंतर आपण तूर ठेवू नका. जवळपास एप्रिल मेमध्ये हवामानाचा अंदाज येईल IMDचा 2023मध्ये, तेव्हा तुम्ही तुरी विकणं सुरू करा, कारण नंतर बाजारभाव येणाऱ्या चांगल्या मान्सूनमुळं, येणाऱ्या चांगल्या वातावरणामुळे होणाऱ्या झालेल्या तेजीमुळे वाढलेला पेरा यामुळं तुमचे बाजारभाव दबावात येतील. त्यानंतर बाजारभाव 12.5 नंतर पाहायला मिळाले नाहीत आणि जवळपास 9,500 ते 10,500च्या जवळपास भाव अडकलेले आहेत. आता 10,000चे सुद्धा खाली आलेले आहेत. तर आपण लोकांना सतर्क केलं होतं की तुम्ही पेरणीआधी तूर विकणे सुरू करा आणि जे लोक राहिले होते त्यांनासुद्धा सांगितलं होतं की तुम्ही आता तूर अजिबात ठेवू नका. टप्प्याटप्प्याने सप्टेंबर किंवा ऑक्टोबरनंतर बाजारात हळूहळू मंदी येणार आहे आणि ही पुढी मंदी तूर पिकामध्ये अत्यंत भाव हे खाली जाऊ शकतात 3 ते 4 वर्षाच्या निच्चांक पातळीवर, म्हणजे 5500 ते 6,500 रुपये ह्या दरम्यान बाजारभाव राहू शकतात भविष्यात. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे म्हणजे येणाऱ्या फेब्रुवारीच्या पुढं, फेब्रुवारीपासून ते पूर्ण संपूर्ण 1 वर्ष 1.5 वर्ष बाजारभाव मंदीत राहू शकतात, याची आपण नोंद घ्यावी. कारण जागतिक उत्पादन जे काही आफ्रिकन कंट्रीज आहेत, म्यानमार आहे, इतर कंट्रीज आहेत आणि खास करून भारत, इथं उत्पादन भरपूर बंपर उत्पादन येणार आहे. त्यामुळं तुम्ही या गोष्टीची नोंद घ्या. आणि मी तुम्हाला याच्यासाठी हे कल्पना देतो की तुम्ही तुमचं पुढचं नियोजन करू शकले पाहिजे. तुम्ही ह्या येणाऱ्या संकटाविषयी, या येणाऱ्या संकटात याच्या हाती न लागले पाहिजे. तुम्ही तुमचं योग्य नियोजन केलं पाहिजे. कारण ज्या शेतकऱ्यांना आता तूर हे जर मार्केटला विकायची असेल तर तुम्हाला फेब्रुवारीपासून भाव मिळणं शक्य नाही. जानेवारीपासून तूर निघणे सुरू होते बाजारात. तर तुम्ही आतापासून तुमच्या तुरीच्या रब्बीच्या पेरा ह्या सातबाऱ्यावर सध्याच नोंद करून घ्यावी. आणि कारण ते नोंद तुम्ही करसाल नाही तर तुम्हाला नाफेड तुम्हाला तुमचा माल खरेदी करणार नाही. त्यामुळं तुम्ही ह्या गोष्टीची नोंद घ्यावी. आपल्याला नाफेडला यावर्षी माल विकल्याशिवाय पर्याय नाही. सुरुवातीला काही जो माल येणार त्याला बाजारभाव मिळू शकतात स्टार्टिंगला. नंतर जेव्हा बंपर आवक होईल तेव्हा बाजारभाव एक वेळ का कमजोर होण्यास सुरुवात झाली की 7,500च्या खाली जातील आणि नंतर परत भाव तुम्हाला 7,000च्या वर येताना दिसणार नाहीत जवळपास एखाद वर्ष तरी. तर मित्रांनो, आपण ह्या आपल्या माहितीची नोंद ठेवा. मी देत असलेले अपडेट किंवा हे अनुभवातून देतो, माझ्या शेतीच्या अभ्यासातून देतो. त्यामुळं तुम्ही निश्चितच मी सांगितलेल्या गोष्टीचा विचार करा. आपण.